रावणाला नव्हे, येणारा स्वप्न सारा पूर्ण करण्यासाठी मी समर्थ आहे.
कारण
तन्मय सतीश खानोलकर आश्चर्य हा म्हणून
साहजिकच बालवीर एक सारखे सैरावैरा पळत आहे. पांडवांचा सारा सैन्य एकसारखा भीतीनं भीतीग्रस्त बनला गेलाय. भीतीनं भीतीग्रस्त बनलाय. कुणामुळं जाणू इच्छितोय म्हणून आम्ही मार्गक्रमणा करतो आहोत.
आपल्या अरण्याचा राज करतो भीषण.
भीषण
पण मला सांगा, सारा पांडव सैन्य एकसारखं भीतीनं सैरावैरा पडतंय, पण त्याच भीतीनं पडणाऱ्या सैन्याला धीर देण्यासाठी खंबीरपणे आमच्या समोरची व्यक्ती उभी राहिली. त्या व्यक्तीचा परिचय
अन्य दुसरा तिसरा कोणी नाही तर पंच पांडवातील तृतीय पांडव धनुर्धरी पार्थ अशी आमच्या देहाला संज्ञा आहे.
काय म्हणालात? पार्थराज, आपल्या पराक्रमाचा डंका या त्रिखंडात गाजतोय.
हा शब्द
म्हणून ज्या कुरुच्या रणभूमीवर धर्मयुद्ध झालं, या धर्मयुद्धात आपण आपलं विशेष कौशल्य दाखविलं. ज्याला दोन्ही हातानं शरसंधान करण्याची कला अवगत अशा या थोर योद्ध्याला भीषणाचा नमस्कार.
कल्याण. पण रणमैदानाच्या ठिकाणी स्तुती केली, वाईट नाही वाटलं, वाटलं तर बरंच वाटलं.
शबास.
पण मला एक सांग, ज्याचं वीरत्व काय आहे याची जाणीव तुला होती, असं असतेवेळी पांडवांसमवेत तेढ निर्माण करायला का पावलं उचलावीत?
यालाही कारण आहे.
काय कारण?
कारण एखाद्यानं भांडण जर का करायचं असेल ना, तर ते भांडण मोठ्याशीच करावं. ते भांडण मोठ्याशीच करावं म्हणजे कुणीतरी म्हणेल निदान त्याच्या साम्य त्याचा होता. नपेक्षा एखाद्या कनिष्ठाशी भांडण केलं, कुणीतरी काय म्हणेल, लहान मिळाला म्हणून त्याला चिरडून पुढे गेला.
अरे पण हा तुझा गैरसमज आहे.
कसं काय
अरे आपण भांडण करण्यापेक्षा अरे दुसरा काय म्हणेल, हा भांडखोर आहे, अरे हा भांडखोर आहे.
म्हणू द्या ना.
अरे पण त्याच बरोबर आपण विचार केला पाहिजे, लहान असू दे अथवा मोठा असू दे, अरे जो सर्वांना सारखा आपल्या समवेत नेतो ना तो खरा, तो खरा.
पार्थराज, पार्थराज,
अरे आपला आपला म्हणावा आणि त्याला स्वतःचा मोठेपणा गावा असं मला तर वाटत नाही.
पार्थराज, तुम्ही काय म्हणालात?
काय
मोठा त्याला आपल्या बरोबर घेऊन चालावं.
बरोबरच आहे.
मग मला सांगा, 18 दिवसाच्या युद्धात आपण विशेष कौशल्य दाखविलं, युद्धाचा निर्णय तुमच्या बाजूला लागला, युद्ध सुद्धा तुम्ही जिंकलात.
काय? हा, योग्य.
मग आता हा तुम्हाला अहंकार का झालाय?
अहंकार नव्हे तर जे आज पाप आमच्या आड येऊ लागलं त्या पाप शालनार्थ आज हा अश्वमेघ यज्ञ आम्ही करतो. मग मला एक सांग, आज जर का युद्ध झाल्यानंतर जर का सुखाचे क्षण भोगण्याची वेळ आल्यानंतर माणसाच्या जीवनात जर का त्याला सुख ते पण उपभोगता येत नसेल तर त्यानं प्रयत्न करणं योग्य की अयोग्य?
पार्थराज, शबास. पण पार्थराज, मागील झालेल्या हत्याचं शालन करण्यासाठी पुन्हा हत्या करणं हे कितपत योग्य आहे?
हा, अरे हत्तीच्या पायाखाली मुंगी चिरडली जाते, हत्तीचा दोष असतो काय?
ये पण एक गोष्ट लक्षात ठेव, हत्तीच्या पायाखाली जरी मुंगी चिरडली ना तरी ती मुंगी मरत नाही, पण तीच मुंगी जेव्हा हत्तीच्या कानात जाते तेव्हा हत्तीला मात्र लोळवते.
अरे युद्ध,
हा
अरे लोळवू दे, लोळवील याचा विचार केला कधीच जाणार नाही. पण त्याच बरोबर योग्य काय अयोग्य काय याचाही विचार आम्ही करतो. कारण आज आमच्या जीवनात जे घडलेलं पाप हे पापशालन झालं पाहिजे, याच्यासाठी हे करणं आम्हाला योग्य ठरलं, योग्य वाटलं म्हणून ते आम्ही केलं.
पार्थराज, हा झाला तो तुमच्या यज्ञाचा विषय झाला.
काय? बरोबर.
मागील हत्यांचं पातक मस्तकी असताना तुऱ्यापास्त करण्यासाठी नवीन हत्या करायला तुम्ही सुरुवात केला.
कारण
अश्व धरलाय हा एक हेतू म्हणजे वीर जातीला दिलेला दूषण, आणि दुसरा हेतू काय असेल तर तुमचे द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी माझ्या पित्याचा शेवट केला.
काय काय? बरोबर.
मग मला सांगा, माझ्या पित्याला असं काय वाईट कृत्य केलं होतं?
वाईट केल्या व्यतिरिक्त आतापर्यंत पांडवांना कुणाला मारलंच?
पांडवांचा काय अनहित केला होता तेवढा सांग.
अरे पांडवांचा नाही, पांडव जगत होते स्वार्थासाठी नव्हे. अरे तुझ्या पित्यानं केलं ते काय? एक गाडी अन्न, एक रेडा आणि एक मनुष्य त्याला प्रतिदिनी हवा होता.
जे जे राक्षसाचं खाणं होतं ते माझ्या पित्यानं मागितलं होतं.
मग त्यावेळी घडलेला तो प्रसंग, त्या प्रसंगात एक वेळ निर्माण झाली. ती वेळ कुणाची होती तर त्या ब्राह्मणाची. ब्राह्मणाला एकच पुत्र होता, आणि त्या पुत्राला तुझा बाप भक्षण करू पाहत होता. अरे आईची माया, अरे बापाचं प्रेम काय आहे हे तुला कळणार नाही, आणि कळलं असतं तर हा प्रश्न तू निर्माण केलाच नसता.
मला सांग रे पार्थ,
अरे त्या बापाला
पार्थ, एका जीवाला भक्षण करून दुसरा जीव आपली उपजीविका चालवितो ना, मग ज्याचा जन्म राक्षस कुलात झाला तो मांसाच भक्षण करणार.
बरोबर
मग माझा पिता राक्षस कुलात जन्माला आला, त्या कुलाला साजेल शोभेल असंच वर्तन तो करत होता.
कुलाला साधेल शोभेल असं वर्तन करत होता, पण त्याच बरोबर अरे त्या वर्तनामुळं दुसऱ्याचं अनहित होत होतं, त्याचा विचार तुझ्या बापानं का केला ना होता?
पार्थराज,
अरे तुझ्या त्या बापाच्या कृतीमुळं एक आई वडील अरे तिथं रडत होते, त्याच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी पांडव तत्पर झाले.
पार्थराज, मला सांगा, प्रतिदिन एक गाडा एक मानव आणि एक गाडा अन्न देण्याचं मान्य कुणी केलं होतं?
पांडवांचा मानवाने केलं होतं.
होय ना?
होय, याच्यामुळं असे कारण होतं त्यांच्या अंतर्गाभारात असणारी ती भीती, आणि त्या भीतीमुळं त्याने ते मान्य केलं होतं.
का केलं होतं? शबास.
कारण तुझ्या बापाचा उपद्रव एकाच वेळी साऱ्यांना होऊ नये, एकाच वेळी साऱ्यांना होऊ नये याच्यासाठी राज्याच्या बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर अन्न पोचविलं जात होतं.
पार्थराज, याचा अर्थ एकच होता, माझ्या पित्यानं एकचक्र नगरीत शिरून मानवांना त्रस्त करू नये म्हणून मानवांनी जा घातलेला नियम होता. मग त्या नियमात तुम्ही मध्यंतरी हस्तक्षेप का केला?
याच्यामुळे असे कारण आई वडिलांच्या नेत्रातील दुःख, कारण आपला पुत्र आपल्यापासून काही क्षणात दूर जाणार आहे, हे दुःख आम्हाला पावलं नाही आणि त्या कारणास्तव त्यावेळी तुझ्या बापा समवेत संघर्ष करायला आमचे तृतीय पांडव तत्पर झाले, म्हणजे गदाधर भीम, भीम दादा तत्पर झाले.
पार्थराज, पार्थराज, आई बापांची चिंता तुम्हाला तेव्हाच वाटू लागली की काय?
काय देवा म्हणजे काय काय होता?
मला सांगा, मला सांगा, त्याच्यापूर्वी लाक्षागृहात एक माता तिचे 5 पुत्र जळून मेले होते. कुणामुळे मेले होते हो? तेव्हा तुम्हाला आईची माया आणि पुत्र आठवले नव्हते?
अरे प्राप्त परिस्थितीनं प्रत्येक जण चालत असतो. त्यावेळी आम्हाला योग्य वाटलं, योग्य वाटलं म्हणून त्यावेळी आम्ही ते केलं. मग मला एक सांगा, तुम्ही आता तुम्ही जे करतात हे पापासाठी करतात की अश्वासाठी करतात?
आम्ही करतो एकाच गोष्टीसाठी, बापाच्या वधाचा सूड आणि स्वतःच्या भुकेचं शमन.
कुठल्या गोष्टीसाठी? मग जर का भुकेचं शमन स्वतःला करावं असं तुम्हाला जर का वाटत असेल, मग भुकेचं शमन जर का करायचं होतं मग अश्वबंधन का केलात?
म्हणाला ना, बापाच्या वधाचा सूड घ्यायचंय आणि अश्व बंधन केलं यालाही कारण आहे.
का केलात?
मुख्याचं क्षमन मी त्यालाही केलं असतं, पण तुमचा जर अश्व मेला असताना तुम्ही इथं आला नसता.
अरे मेलास ना विचारच सोड. अरे मारण्याची हिंमत न होती तुझ्यात म्हणून सांग, मारण्याची हिंमत न होती म्हणून तू सांग.
क्षमा एक
आणि तुझ्यासारखा वीरत्व होत, तुझ्यासारखा पराक्रम होते, मग एवढे दिवस झोपला होतास, एवढ्या दिवस बापाचं प्रेम तुला दिसत न होत काय?
एक एक मला मला सांग, मला सांग, मी जर का झोपलो असतो, मी जर का झोपलो असतो तर प्रतिदिनी शिकार साध्य केली असती का?
मग मला एक सांग, आता तुला का तो आलं?
यालाही कारण आहे,
बापाचं प्रेम तुला आता उफाळून काय आला? एवढ्या दिवस कुठं गेला होता प्रेम?
यालाही कारण आहे. पार्थराज, जेव्हा मला आमच्या पित्याच्या मृत्यूचं रहस्य कळलं तेव्हाच आमच्या तळपायाच्या मस्तकाला जाऊन भिडली आणि तेव्हापासूनच आम्ही पांडवांशी वैरत्व धरलं.
म्हणजे एवढ्या दिवस तुला जाणून घ्यावाच तर वाटलं ना होता तुझा बाप तुला सोडून एवढा दिवस का नाही? एवढ तुझा बाप आहे कुठे? तुझा बाप जिवंत आहे की मेला याची जाणीव तुला करून घ्यावीशी वाटली न होती?
पार्थराज, आम्ही आमच्या मात्याला बऱ्याच वेळा प्रश्न केला, पण आमच्या मात्यानं जेव्हा योग्य परिस्थिती निर्माण झाली ना तेव्हाच आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय.
अरे योग्य परिस्थिती निर्माण झाली, मान्यच करतो, तुझ्याही जीवनात योग्य परिस्थिती निर्माण झाली. विचार कर, बापाचं प्रायश्चित्त, अरे बापाचा प्रसंग नजरेसमोर ठेव आणि कुणा समोर संघर्ष करतोय, कुणा समोर संघर्ष करतोय, ठेव आणि उभा राहा.
पार्थराज, बापाची अवस्था काय झाली याचा विचार करूनच पांडवांची वैरत्व आम्ही धरलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बापाच्या स्वाभिमानासाठी झटणार आहे आणि बापाच्या स्वाभिमानासाठी झटेल.
काय? अरे बापाच्या स्वाभिमानासाठी झटत असते वेळी, अरे पांडवांचं धर्म कार्य आहे, या धर्म कार्यात अडथळा तुझ्या करवी येऊ नये. अरे जर का वैमनस्य करावं दाखवायचं असेल, जर का वीरत्व तुला दाखवायचं असेल, अश्वाची मुक्तता कर. अरे तुझ्या समवेत संघर्ष करायला पार्थ उभा आहे.
ए पार्थ, अश्वाची मुक्तता झाल्यानंतर माझ्याशी संघर्ष करतोय,
अरे मुळा सरळ तुला काय करायचंय तर संघर्षच करायचंय.
बरोबर आहे.
तुला जर का सूड साधायचा असेल, अश्वाची मुक्तता कर.
ए
सूड तुझा कोणत्या प्रकारे पूर्ण करतोय मलाही पाहायचंय.
पार्थराज, सूड माझा पूर्ण करणारच आहे, पण तुम्हाला युद्धात नमविल्यानंतर जे देहाला श्रम होणार आहेत ना ते अश्वाला खाऊनच मी भागविणार आहे.
अरे त्याची तू चिंताच करू नकोस. आम्हाला मारणं विसर आणि स्वतः मारायला तयार राहा. आम्हाला मारणं विसर, स्वतः मारायला तयार राहा.
पार्थराज,
आहे तुझ्या समोर पार्थ उभा आहे.
पार्थराज, या विश्वात जो जो जीव जन्माला आला प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस मरायचा नाही, पण मरण येणार म्हणून भीतीनं जगणारा भीषण नव्हे, तर नेत्रासमोर तो हेतू आहे तो पूर्ण करण्यासाठी मी झटतो.
मग त्या हेतुपूर्ततेसाठी जर का पावलं उचलत असेल, मग तुझा शेवट करला त्याच्यासाठी मी उभा आहे आणि अश्वांच्या संरक्षणार्थ अनादी कालापर्यंत राहणार आहे, अनंत अवस्थेत राहणार आहे.
शबास.
अनादिमी अनंतमी अनादिमी अनंतमी अवध्यमी फला मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी अनंतमी अनादिमी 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 अनंतमी अवध्यमी फला मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला. अट्टास करीत जाई धर्मधारी, अट्टास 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 करीत जाई धर्मधारी, मृत्यूसीत गाठ घालू मी दुसरे रणी, मृत्यूसीत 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 गाठ घालू मी दुसरे रणी, मला रिपू कया समे, मला मला रिपू मला
पहिलाच खूप वर्क झाला त्याच्यामध्ये
अनादिमी अनंतमी अनादिमी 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 अनंतमी अवध्यमी फला मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला, मारिन रिपु जगती असा कवण जन्मला.
हे विसरलो थोडा वेळ.
अग्निजाळी
वाईच.
अग्निजाळी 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 म्हणून झाड मृत्यू मला पलट सुटतो. म्हणून झाड, म्हणून झाड, म्हणून झाड मृत्यू मला पलट सुटतो. पदाम
पण बंद केलं, पण बंद केलं.
आहा, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुला, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुला, स्वतःच्याच सुगंधाशी, स्वतःच्याच सुगंधाशी स्वतःलाच भुलले तुझे नामाने, भाव भारावले तुझे नामाने. आहा, नको झांज पिपळ्या विणा, नको भिन राग, नको झांज पिपळ्या विणा, नको भिन राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग तुझे नामाने. सूर भारावले. आहा.
रसिक प्रेक्षकांचे मित्र.